पल्लवी, तू जुदाई मूवी पाहिली का?
हा.
श्रीदेवी अनिल कपूरले 1 करोडमध्ये विकते तर?
हा.
तुला जर कोणी ऑफर दिला तर?
पागल झाले का? 5 करोडच्या खाली 1 रुपया नाही घेणार.
हॅलो डॉक्टर, माझ्या बायकोला नाही का कुत्रा चावला. बायको का? हा, ते ठीक आहे, पण तो कुत्रा पागलासारखा करून राहिला.
अहो तक्षूचे पप्पा, पहा बरं, डोकं दुखत आहे थोडंसं, डोकं द्या बरं दाबून. अहो, पाय नाही, डोकं दुखत आहे म्हटलं.
डोकं दाबत आहो मी.
अहो, हे डोकं इकडं आहे.
बायाचं डोकं कुठं असतं? घुटण्यामध्ये.
बाबा, तुम्ही बाहेरून आले ना, तुम्हाला पायरीवरती मैत्रीण दिसली का माझीवाली?
नाही, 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 मला कोणीच नाही दिसलं.
हो, मी मस्करी नाही करत आहे. खरं खरं सांगा, तुम्ही आले तेव्हा ती पायरीवर तुम्हाला मिळाली का?
अगं नाही ग माझी मा, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या बाईकडे नजर उचलून बी नाही पाहत.
बरं, जाऊ द्या, पण तिने जी साडी नव्हती घातली का, ती तशीच साडी मला घेऊन पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट. तिने जशी साडी घातली होती तशी साडी तुझ्याकडे तर आहे ना?
हाय दगाबाज रे, तोरे नैना बड़े दगाबाज.
काय हो तक्षूचे पप्पा, तुम्ही ना माझ्यावाल्या सोन्याच्या बांगड्या बघितल्या का?
तुझ्या सोन्याच्या बांगड्या मी नाही पाहिल्या.
घेऊन द्या तेव्हा दिसल ना. मोठे आले, मी नाही पाहिल्या.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
अगं सॉरी ग.
ओके.
किती वेळ असं घेऊन बसणार आहे तू? सॉरी.
बरं, ही गॅस बंद करा.
केली.
आता तव्यावर हात ठेवा.
ठेवला. गरम आहे, गरम.
हा, जसं गॅस बंद करता बरोबर तावा थंड नाही होत, तसं सॉरी म्हणता बरोबर मी पण शांत नाही होणार.
अहो.
हा, बोल ना.
तुम्हाला माझ्या डोळ्यात काय दिसत आहे?
तुझ्या डोळ्यात चिपूट दिसून राहिला. अहो, तर का म्हणून सांगतो का म्हणून इथं?
मला पाहिलंय, तुमचं पूर्ण खानदान आलं होतं म्हणतो.
हो, म्हणूनच तर माझ्या पूर्ण खानदानीला तू एकटी पाहून राहील ना.
सीधा साधा था मैं तो नादान.
पल्लवी, तू म्हणशील ना, तुझ्यासाठी मी जीव पण देऊ शकतो.
नाही नाही, जीव तर कोणीही देऊ शकते. माझ्यासोबत जगून दाखवा, मग म्हणेन.
जिंदगी की तलाश में हम.
मला पाहिलंय, तुमचं पूर्ण खानदान आलं होतं म्हणतो.
हो, म्हणूनच तर माझ्या पूर्ण खानदानीला तू एकटी पाहून राहील ना.
सीधा साधा था मैं तो नादान.
सून असली म्हणून काय झालं? आमच्या घरात सून आणि मुलीमध्ये आम्ही अजिबात भेदभाव करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिनं माझी बायको आहे, तिला प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. पाहिजे का नाही का?
होय होय, पाहिजे की.
अजिबात आम्ही नाटकं सहन करून घेणार नाही.
ओ, कुणाला बोलायलाय?
तुझ्या बापाला.
मला 1000 रुपये आहेत का दे रे.
माझ्या इकडल्या कानाला ऐकू नाही गेले, इकडे येऊन बोल.
मला 5000 आहेत का दे.
इकडे इकडे इकडेच बोल.
ए, कुठं झोपलेस? उठ पटमान. माझ्या पॉकेटातले 10,000 रुपये कुठं आहे सांग मला. सांग आधी, चोर कुठली सांग पटकन.
सांगते की, थांबा.
सांग की मग पैसे कुठं आहेत, बोल की तोंडाना बोल, पैसे कुठं आहेत?
पैसे कुठे आहेत?
अहो, चला ना, आपण डान्स करूया.
मला डान्स येत नाही का? चल तिकडे.
ठीक आहे, मग मला एक तोळ्याचं मंगळसूत्र करून द्या.
तू कॅलेंडर असतीस ना, तुला हर वर्षी बदलले असते.
जर तुम्ही अद्रक असता ना, तर तुम्हाला ठेसूनच काढली असती.
कुठे गेली होतीस?
ब्युटी पार्लरला.
बंद होतं का?
हॅलो, कुठं आहे हो?
ए, ठेव ग जरा, मी कामात आहे, तुला नंतर करतो.
किरकिर किरकिर बिन कामाची, ठेव पण.
हॅलो, बिझी आहात का तुम्ही?
नाही हो, एकदम फ्री आहे. बोला की काय काम होतं?
एक मिनटं, हे घ्या, तुमच्या बायकोशी बोला.
तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या.
तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही. मला तलाक पाहिजे तुमच्याकडून. वैताग आलाय मला तुमचा. आता ना एक पण दिवस मी तुमच्यासोबत राहणार नाही.
बर.
बरं, विचारणार नाही का?
मला तुझ्या निर्णयाचा अभिमान आहे. तुझा निर्णय पक्का, तुझा निर्णय शेवटचा आणि माझा फुल सपोर्ट आहे तुझ्या निर्णयाला. कीप it up, तुम आगे बढ़ो, हम दुसरी के कडे जाते.
ताकते रहते तुझको सांझ सवेरे.
नैनो में बसिया जैसे नैन है तेरे. आईला लयच आवाज भारी होता वाटतं, लाजून गेली.
अहो, तुम्ही कधी विचार केला होता का तुम्हाला एवढी सुंदर बायको मिळेल?
हा, विचार तर केलता पण नाही मिळाली.
कुठे गेलतीस काय?
का तुम्ही कुठं जाताना मला सांगून जाता का? अहो, इथंच गेलती की आपल्या शेजारी ब्लाऊजचं माप द्यायला. लईच मनावर घेता तुम्ही लगेच.
अय, I love you.
नालाय का, काय म्हणलास?
तुला ऐकू आलं नाही तर मारलीस का बर?
काय झालं सुनी, एवढं काय अर्जंट बोलवलीस?
मला तुला एक चांगली बातमी सांगायचं आहे आणि एक वाईट बातमी सांगायचं आहे.
सांग.
मला तुझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे.
होय का? मग आता वाईट बातमी सांग.
काय नाव तुझं?
माझं नाव दीदी.
दीदी, बरं बरं बरं. तुला स्वयंपाकातलं काय काय येतं?
मला स्वयंपाकातलं सगळं येतं.
सगळं? आणि तुला बिर्याणी वगैरे येते का?
हो.
मटका बिर्याणी?
हो, येते मटका बिर्याणी.
कशी करते तुझी?
म्हणजे बिर्याणीचं काय माहिती नाही बरं का, पण मटक्याचं माहिती. एक्का कट छक्का, दुर्री कट सत्ता, तिर्री कट अट्टा, चौवा कट नव्वा, झिरो, पंजा, लाल घर, काळ घर. लाल घर 20 असते आणि काळे घर 80 असते. एक डबल, दोन डबल, तीन डबल, चार डबल, पाच डबल, सहा डबल, सात डबल, आठ डबल, नऊ आणि डबल झिरो. आता ह्याची कट घर सांगू का तुम्हाला? अय पाहुणं, काय झालं? अहो सांगते ना, कट घर मी सांगते, पळून.
केलाय. अहो, संक्रांतीला हळदी कुंकाला यायला लागल्यात माझ्या मैत्रिणी, काय देऊ त्यांना?
त्यांना माझा नंबर दे.
तुमचा नंबर देत नाही तुम्हाला, मी घटस्फोट देते.
I love you.
काय करू शकतोयस तू माझ्यासाठी?
तुझ्यासाठी काय पण करू शकतोय.
गोळी खाऊ शकतोस?
अगं गोळी काय, सिरप बिन पिऊ शकतोय.